अपंग सेवा केंद्र सांगली यांच्या वतीने रविवार दिनांक नऊ जून रोजी संस्थेमध्ये मोफत आरोग्य संपदा शिबिर आयोजित करण्यात आले आहे. मिरज आणि सांगलीतील नामवंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून शिबिरात सहभागी होणाऱ्या नागरिकांना, रुग्णांना मोफत तपासणी, सल्ला व मार्गदर्शन दिले जाणार आहे. Doctor Sanobar Shaikh, general surgery, doctor Zafar Satwilkar, orthopaedic, doctor Sanat Pawar, psychiatrist, doctor Dhanaji Mane, psychiatrist, doctor Vijay Kulkarni, general physician, doctor Hemraj Satpute, नाक घसा कान, doctor Prasad Pawar, physio, doctor Pradeep Ambi, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर सौरभ पटवर्धन, नेत्रतज्ज्ञ आणि नंदादीप परिवार, डॉक्टर अजित पाटील, फिजिओ हे नागरिकांची, रुग्णांची मोफत तपासणी करणार आहेत. त्यांना सल्ला व मार्गदर्शन देणार आहे. अपंग सेवा केंद्र, रेल्वे उड्डाण पुलाखाली, उत्कर्ष मंगल कार्यालयजवळ, वारणाली रोड, सांगली येथे नऊ जून रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या कालावधीत शिबिर होणार आहे. अपंग सेवा केंद्राचे विश्वस्त मंडळ असे आहे. श्रीमती निर्मला विश्वनाथ कुलकर्णी, अध्यक्षा, माधव मोरेश्वर कुलकर्णी, उपाध्यक्ष, श्रीमती पुष्पाताई कृष्णाजी काशीकर, सचिव, श्रीनिवास कृष्णाचार्य जोशी, सहसचिव, रमेश इरसिंग राठोड, खजिनदार, मोतीलाल श्री नारायण पारीख, डॉक्टर सौ माधवी दिलीप पटवर्धन, सुयश सुभाष पाटील, सौ स्वाती गणेश माजगावकर, सर्व सदस्य. संस्थेतर्फे या प्रकारचे सामाजिक विधायक उपक्रम यापूर्वीही यशस्वीपणे राबवण्यात आले आहे. अपंग सेवा केंद्र ही संस्था गेली तीस वर्षे म्हणजेच तीन दशकाहून अधिक काळ सेवेत आहे. येथे सर्व अपंगाची नोंद ठेवली जाते. त्यांची नियमित तपासणी केली जाते. सुमारे साडेपाच हजार अपंगाची नोंद या संस्थेने जपून ठेवली आहे. अपंग, दिव्यांग, मतिमंद, गतिमंद, अंध यासारख्या व्यक्तींना त्यांच्या व्यंगावर मात करण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. स्वतःच्या पायावर स्वाभिमानाने उभारता यावे यासाठी सर्व ती मदत केली जाते. शस्त्रक्रियेसह सर्व उपाय उपचार, उपाययोजना केल्या जातात. चार चौघांमध्ये कसे बोलावे, कसे वागावे याचे प्रशिक्षण दिले जाते. याचप्रमाणे मराठी भाषेतून बोलणाऱ्या मुलाला इंग्रजी भाषेचे प्रशिक्षणही देण्यात येते.
अपंग सेवा केंद्र सांगली आपणा सर्वांना मानाचा मुजरा करीत आहे. खरोखरीच मानवतेसाठी कार्य करणारी ही संस्था आहे. एकोणीसशे त्र्याण्णव पासून संस्था स्थापन झाली असून लोकवर्गणीतून चाललेली आहे.
एवढंच नव्हे तर सर्व अपंगांची इथं नोंद होते, वैद्यकीय तपासणी होते आणि मग त्यांच्या अपंगत्वावर मात करण्यासाठी मदत केली जाते. ट्रायसिकल, व्हीलचेअर, कॅलिपर्स, क्रचेस, अंधकाठी वगैरे हे तर दिलंच जातं, पण त्याहूनही सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे इथे दिव्यांगांना, मतिमंदांना, गतिमंदांना, अंधांना, कर्णबधिरांना प्रशिक्षण दिलं जातं आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सामर्थ्य निर्माण केलं जातं. आज संस्थेत सर्व प्रकारच्या साडेपाच हजार अपंगांची नोंद आहे. हे सर्व करत असताना त्यांना नाटकात भाग घेता यावा म्हणून नाट्य शिबिर घेतलं जातं, नृत्य शिबिर घेतलं जातं, तबला, पेटी, कथ्थक सर्व काही दिलं जातं. आणि मुख्य म्हणजे मराठीतून कसं बोलायचं, समाजात कसं मिळव मिसळायचं, काय विचारता, अहो थोडं थोडं त्यांना इंग्लिश पण येऊ लागलं आहे. हे सर्व करत असताना आम्हाला सर्कस करावी लागते, पण या सर्कसीला समाजाची साथ आहे. शस्त्रक्रिया केल्याच जातात डॉक्टरांच्या मदतीने. आज आम्ही मोफत आरोग्य संपदा शिबिर ठेवलेलं आहे. वेदनामुक्त जीवन जगण्यासाठी, रोगावर उपचार मिळवण्यासाठी मिरज आणि सांगली येथील नामवंत अगदी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी, सल्ला, मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. डॉक्टर सौ Sanovar Shaikh, Miraj, general surgery, hernia, appendix, मुळव्याध, पोटाचे विकार, ब्रेस्ट, अहो एवढंच काय थायरॉईडसाठी सुद्धा त्या तपासणार आहेत. डॉक्टर जफर साटवीरकर, मिरज, आर्थोपेडिक, सांधेदुखी, गुडघेदुखी, खुब्यांची झीज यावरही त्यांचं मार्गदर्शन आहे आणि सल्ला दिला जाणार आहे. डॉक्टर श्री सनत पवार, मिरज, सायकॅट्रिक, मानसोपचार तज्ज्ञ, समू समुपदेशक, व्यसनमुक्तीचा मार्ग, हे सर्व करत असताना डॉक्टर श्री धनश्री माने, मिरज, सायकॅट्रिक आहेत, मानसशास्त्र तज्ज्ञ आहेत, पुनर्वसन करणार आहेत, हेही ते तिथे नोंदवलं गेलं पाहिजे. Doctor Shri Vijay Kulkarni, Miraj, general physician, thyroid, diabetes, B P यावर मार्गदर्शन आणि तपासणी. डॉक्टर श्री प्रदीप आंबी, सांगली, बालरोगतज्ञ, बालकांची तपासणी. डॉक्टर श्री सौरभ पटवर्धन आणि नंदादीप परिवार, नेत्रतज्ञ, नेत्र तपासणी, मोतीबिंदू, काचबिंदू, इतर डोळ्याचे विकार. डॉक्टर श्री हेमराज सातपुते, मिरज, नाक कान घसा, तपासणी केली जाणार आहे. डॉक्टर श्री प्रसाद पवार आणि डॉक्टर श्री अजित पाटील सांगली फिजिओथेरपीचं मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर फिजिओथेरपीची आवश्यकताही सांगितली जाणार आहे. आणि तपासून झाल्यानंतर फिजिओथेरपीचे काय परिणाम होतात हेही सांगितलं जाणार आहे. बी एम टी टेस्ट, हाडाची ठिसूळता तपासणी, कॅल्शियम किती आहे हेही बघितलं जाणार आहे. तेव्हा रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत नाव नोंदणी संपर्क सुरू आहे. त्वरा करा, त्वरा करा. अपंग सेवा केंद्र सांगली आपली वाट पाहत आहे. या कार्याबरोबरच संस्थेचे सर्व ट्रस्टी आपल्याला आव्हान करत आहेत. संस्थेच्या अध्यक्षा निर्मला विश्वनाथ कुलकर्णी, संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक एम एम कुलकर्णी, संस्थेच्या सेक्रेटरी पुष्पाताई काशीकर, संस्थेचे सहसेक्रेटरी श्रीनिवास जोशी, संस्थेचे सदस्य मोतीलाल परेख, संस्थेच्या सदस्या डॉक्टर माधवी पटवर्धन नंदादीप, संस्थेच्या स्वाती माजगावकर, सुयश पाटील हे सर्वजण इथे आहेत. आम्ही कार्य करीत आहोत. आम्हाला लोकवर्गणीतून चाललेल्या या संस्थेसाठी मानवतेचं कार्य करणाऱ्या या मानव मंदिरास आधार द्या. आम्ही आपली वाट पाहत आहोत. तपासणी करून घ्या. लक्षात ठेवा, तारीख नऊ जाने नऊ जानेवारी नऊ जून, सॉरी परत एकदा नऊ जून करताय ते रिपीट, नऊ जून दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी. आमचे सर्व कार्यकर्ते फार मोलाची साथ देतात, म्हणूनच हे विश्व आम्ही उभारलेलं आहे. धन्यवाद.